इथल्या बीडीडी चाळीतील पुनर्विकासाच्या चावी वाटप कार्यक्रमामध्ये जिथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत आणि त्यांच्या हस्ते चावी वाटपाचा हा कार्यक्रम होणार आहे. पाचशे छप्पन्न अशा या सदनिका आहेत आणि या सदनिकांचं वाटप यासाठीचा हा खास असा विशेष कार्यक्रम समारंभ ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघतोय केवळ आदित्य ठाकरे स्थानिक जे आमदार आहेत ते उपस्थित नाहीयेत, मात्र सचिन अहिर या ठिकाणी उपस्थित आहेत, कालिदास कोळंबकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. स्थानिक इतर सर्व आमदार हे सध्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसंच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे चावी वाटप होणार आहे. आणि मुंबईमध्ये वर्षानुवर्ष बीडीडी चाळीमध्ये राहणारे, बीडीडी चाळ ही मुळातच कैद्यांसाठी बनवलेली अशी ही चाळ, कैद्यांसाठीची खोल्या अशी तिची ओळख. मात्र जसे इंग्रज गेले, इंग्रजांच्या काळात बनवलेल्या आणि बांधलेल्या त्या इमारती आणि त्याच इमारतींमधल्या लहानग्या खोल्यांमधनं आपलं आयुष्य अनेक वर्ष मुंबईकरांनी वेचलं आणि त्यानंतर मात्र आता हा सोन्याचा दिवस त्यांच्या समोर आलेला आहे. इंग्रजांनी बांधलेल्या कैद्यांसाठीच्या खोल्यांमध्ये इंग्रज गेल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांची राहण्याची सोय करण्यात आली आणि मुंबईमध्ये राहणं हे अतिशय कठीण आणि अतिशय महाग ही बाब लक्षात घेत भाडेतत्वावरती या घरांचं वाटप करण्यात आलेलं होतं. अगदी कमी भावामध्ये, कमी दरामध्ये भाडेतत्वावरती ही घरं दिली गेली होती आणि त्यानंतर ती घरं अर्थातच वर्षानुवर्ष राहणाऱ्या स्थानिकांची झाली होती आणि त्यानंतर आता तब्बल पाचशे छप्पन्न अशा बीडीडीतल्या या रहिवाशांना आपलं घर जे आहे ते मिळतं आहे. अर्थातच स्वप्नातलं घर हे आता त्यांना मिळतंय आणि स्वप्न सत्यात उतरताना पाहायला मिळतंय. तब्बल पाचशे छप्पन्न पुनर्वसन सदनिकांचं वितरण होतंय आणि त्यासाठीच्या या कार्यक्रमामध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, डॉक्टर पंकज भोयर, खासदार अरविंद सावंत यांना सुद्धा निमंत्रण आहे.